akole तालुक्यातील बाभुळवंडी आणि म्हशाळवाडी येथील जिल्हा परिषद शाळांचे काम निकृष्ट झाल्यामुळं छत गळत असल्यानं उपसरपंच पांडुरंग चिंधू लेंडे यांच्यासह ग्रामस्थांनी akole पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान संबंधित ठेकेदार शाळा दुरुस्त करणार असल्याचे लेखी आश्वासन आमदार सत्यजित तांबे यांनी दिल्यानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं. बाभुळवंडी आणि म्हशाळवाडी जिल्हा परिषद शाळांचं काम निकृष्ट झाल्यामुळं तसंच छत गळत असल्यानं उपसरपंच पांडुरंग लेंडे आणि काही ग्रामस्थ akole पंचायत समितीच्या आवारात आमरण उपोषणाला बसले होते. दरम्यान आमदार सत्यजित तांबे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन बाभुळवंडी आणि म्हशाळवाडी जिल्हा परिषद शाळांचे छत गळतीबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांना फोन करून विविध मागण्यांची पूर्तता करण्याचं सांगितलं. तसंच शाळेवर तात्पुरती ताडपत्री टाकण्याची सूचना संबंधित ठेकेदार आणि गटविकास अधिकारी उपअभियंता यांना दिली असून शाळेच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचं आश्वासन आमदार तांबे यांनी उपोषणकर्त्यांना दिलं. तर Sangamner तालुक्यातील शिवशंकर मजूर सहकारी संस्था चिंचोली या संस्थेनं पेसा ग्रामपंचायत बाभुळवंडी येथील जिल्हा परिषद शाळा बाभुळवंडी गावठाण आणि म्हशाळवाडी या दोन शाळेचं काम केलं होतं. या इमारतीच्या छतास गळती सुरू झाली आहे आणि ग्रामपंचायतीस या इमारतीच्या कामाचे सात वर्ष गॅरंटीबाबत करारनामा करून दिलेला असल्यानं बाभुळवंडी आणि म्हशाळवाडी जिल्हा परिषद शाळांच्या छताची दुरुस्ती करून देण्यास तयार असल्याचं लेखी पत्र दिल्यावर आमदार तांबेंच्या मध्यस्थीनं उपोषण सोडण्यात आलंय. यावेळी बाभुळवंडीचे उपसरपंच पांडुरंग लेंडे, आनंदा साबळे, सुनील लोखंडे, महेश नवले, गटविकास अधिकारी अमर माने, उपअभियंता सुंदर घुगे, शाखा अभियंता विशाल गोयल, सुनील मोहटे आदी उपस्थित होते. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट.
सर हे सर थोडे अ, गळती आली, त्यांना सांगितले करून देतो.
काय रे, काय झालं?
वॉटर हे आपण सात वर्षाचं हे केलंय.
काय म्हण
गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये आपण तक्रार केलेली आहे. गेल्या वर्षी एक ऑगस्टला, हां, एक ऑगस्टला गेल्या वर्षी तक्रार केलेली आहे. त्यावेळेस पण मुलं पावसातच बसले. अं, जून ते अं, काय असेल पावसाळा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत.
ही नवीन बांधकाम आहे का दुरुस्ती आहे?
नाही, जुनंच जुनंच होतं.
दुरुस्ती आहे, दुरुस्ती.
हो.
हां, तो एक वर्ष गेला शैक्षणिक वर्ष आणि आता परत ह्यावेळेस पण आम्ही
हे अर्धा वर्ष गेलं,
नाही नाही ठीक आहे.
हां, पुन्हा पुन्हा ह्या वर्षी पण आम्ही पुन्हा तक्रार केली, अं, मागणी केली आणि गळतंय तुम्ही दुरुस्त करा.
दीपावली झाली.
नाही, मला सांग, दुरुस्ती तू स्लॅब टाकलाय का?
ते दोन वर्ष झाले.
नाही नाही, स्लॅब स्लॅब फक्त वॉटरप्रूफिंगचं काम होतं.
एक लाख रुपयाचं
स्लॅब अगोदरच झालेला आहे.
अच्छा, एक लाखाचं काम होतं.
दोन दोन वर्ग खोल्यावर वॉटरप्रूफिंग करून द्यायचं सर.
अच्छा अच्छा, मग ते वॉटर प्रूफिंग तुझं फेल झालं असं यांचं
हा हा
हा.
म्हणणं आहे.
असं
बरं.
तर भाऊ दादा, आता आम्ही स्थानिक आमच्या इथे शाळा आहे ना, आता आम्ही तुम्ही प्रत्यक्ष जर ते संस्था आले ना, भरपूर पत्रावर केले, पण एका अधिकारी या तिथं तयार नाही.
बसायला जागा आहे खाली पाणी
दोन वर्षापासून दोन वर्षापासून आता ते पोरं समाज मंदिरात बसवलेत आणि एकाच्या खोडीमध्ये बसलेत.
दोन वर्षापासून.
नाही, मोठं लिकेज आहे रे.
एक फूट पण जागा नाही. आणि पहिली ते सातवी मुलं सगळ्या एका वर्गात बसतात.
नाही, मला एक सांगा, आता टेक्निकली काही बांधकाम कधीचं बांधकाम आहे?
हे सर्व शिक्षामधलं आहे सर.
कधीच आहे?
अं, मला वाटतं दोन हजार अकरा मधलं आहे.
अगोदर
नाही, अकरा मधलं.
अकरा म्हणजे दहा बारा वर्षातच तुमचं बांधकाम हे झालं
जुनं आहे ते.
हो, जुनं
का?
सर, जुन्यातलं असावं बहुतेक.
जुनं बांधकाम चारच्या आसपास असावं.
नाही, असावं बहुतेक म्हणजे तुम्ही आता उपोषणाला बसले, माहिती घ्यायला पाहिजे ना तुम्ही.
नाही नाही सर,
दोन हजार चारच्या आसपास.
नाही नाही, भेटच नाही आली.
एवढं सुद्धा नाही
अहो डेप्युटी साहेब, मुद्दा असा आहे की हे सकाळपासून बसले, तुम्ही काय अभ्यास केला या प्रकरणाचा ते सांगा ना.
भेटच नाही दिली अधिकारी.
नाही सर, आपण त्यांना दोन नोटीस दिलेल्या आहेत आणि सगळी टेंडर प्रोसिजर ग्रामपंचायतवरून झाली सर.
अहो तो विषय नाही चालला. माझा मुद्दा काय आहे की हे जर सकाळपासून एक जबाबदार पदाधिकारी जर उपोषणाला बसले तर तुम्ही सकाळपासून ही तर माहिती काढायला पाहिजे का ती शाळा कधी बांधलेली आहे, तिला कोणता निधी होता, मग ती का गळायला लागली.
हां
ती जर समजा दहा वीस वर्षापूर्वीची असती तर त्याला लिकेज काढण्यात पॉइंटच नाही काही, त्याचं लिकेज निघूच शकत नाही बीडीओ साहेब.
हां
नाही, निर्लेखन अति जुनी असती तर निर्लेखन करू, पण जर दहा वीस वर्षातली असेल निर्लेखन पण करता येणार नाही.
हां तर नाही.
तुम्हाला त्याला पर्यायी पत्रे टाकणे किंवा असं काहीतरी करावं लागेल त्याला,
जास्त पाऊस होता मला.
कारण हे वॉटरप्रूफिंग साहेब जुन्या इमारतीला होत नाही, मर्यादा आहे त्याला. ते पैसे वाया गेलेले तुमचे.
फक्त
पत्रे टाकायचे किती खर्च येईल त्याला?
साधारणतः एक दीड लाख रुपये येईल.
एक दोन वर्ग खोल्या
दोन शाळा आहे ना सर, दोन शाळा आहे,
पहिली ते सातवी एकाच वर्गात बसायचं दादा.
दोन शाळा आहे.
दोन शाळा आहेत, दोन बिल, दोन खोल्या आहेत.
हो, हा, दोन खोल्या, दोन खोल्या
हो, दोन इमारती आहेत,
दोन इमारती,
म्हणजे दोन इमारती,
दोन इमारती
दोन इमारती.
एका इमारतीत दोन खोल्या असं म्हणजे चार.
दोन साईड.
गावठाणामधली शाळा आणि वस्ती शाळा दोन्ही शाळा आहे.
तुम्ही एक काम करा डेप्युटी साहेब, पहिलं तर आहे ना तुम्ही ही माहिती घ्या की हे बांधकाम कधी झालेलं आहे, तेव्हा कोणी केलं होतं, मग त्याला काही गॅरंटी वॉरंटी होती का नाही,
असणार त्याच्यामध्ये आहे आहेच.
मग ती कसं काय गळायला लागली. या ठेकेदारांनी समजा आज वॉटरप्रूफिंग केलं पण ते त्याच्या आधी का लिकेज झालं, मग याच्यावर तुम्ही याला काय स्कोप ऑफ वर्क होता, काय काम दिलं होतं, मग हे हे जर फेल झालेलं असेल तर मग ते फेल म्हणजे याच्या चुकीमुळे झालेलं आहे का त्या बिल्डिंगच्या चुकीमुळे झालेलं आहे?
इमारत
दादा ती अकरा बारा मध्ये नाही का सर्व शिक्षणामधून झाली.
अकरा बाराची आहे म्हणजे काही जुनी नाही ना ती, चौदा वर्षात झाली तिला,
हो, काही आणि त्याला स्ट्रक्चरल क्रॅक पण दिसले.
म्हणजे तुमचं बांधकामातच फॉल्ट येतो.
हां, सर्व शिक्षण ते केली होती आणि त्यांनी आपल्याकडे हँडओव्हर पण नाही केलेली अजून.
कोणी
सर्व शिक्षण विभागाने
सर्व शिक्षा अभियान नाही आपल्याकडे हँडओव्हर नाही केली, शिक्षणकडे केलेली, त्यामुळे आपल्याकडे माहिती कोणतीच नाही बांधकाम.
त्यांनी हँडओव्हर पण नाही केली,
आता पण जवळ बांधकाम
त्याला काय पर्याय काढता येते?
साहेब, शिक्षण अधिकारी बोलतात की आम्हाला याच्यात काहीच माहिती नाही का. समजा तुम्ही जर शिक्षण सर्व शिक्षा अभियानचं बोलताय
नाही, ते वेगळं डिपार्टमेंट आहे.
नाही, सर्व शिक्षा ते वेगळं
नाही,
सर्व शिक्षा
डिपार्टमेंट आहे
सर्व शिक्षाला इंजिनियर पण वेगळे असतात,
अभियान वेगळं वे- वेगळे आहेत आणि सगळं डिपार्टमेंटच वेगळं आहे.
हो,
म्हणजे त्याला चीफ इंजिनियर वेगळा आहे, डेप्युटी इंजिनियर वेगळा आहे, सगळं वेगळे आहे. कारण शासनाने काय केलं, डायरेक्ट पैसे त्यांना दिलेले आहेत, तर त्याच्यामुळे ते वेगळे आहे. पण ठीक आहे, समजा ते जरी असलं तरी बीडीओ तर जबाबदार अधिकारी आहे. बीडीओ
ग्राहक ग्राहक दिनतालुका
नाही, माझं काय म्हणणं आहे की तुम्ही याचं दोन चार दिवसामध्ये सगळी चौकशी करून घ्या की काय नेमका फॉल्ट झाला, काय झालं, स्ट्रक्चरली प्रॉब्लेम झाला का, आणि ह्याला आता सोल्युशन परमनंट काय हे तुम्ही आम्हाला सांगा काय.
सोल्युशन
आणि जर ते समजा लाख दोन लाख रुपयामध्ये जर पत्रे टाकून जर तो प्रश्न मिटत असेल,
ते स्लॅब काढून त्याच्या जागेवर पत्रे टाकावं लागेल.
कशाला काय पत्र्याच्या वर टाका ना,
काढायची गरज नाही.
स्लॅबवरती पत्रा टाकायचं.
स्ट्रक्चरल क्रॅक.
नाही.
नाही नाही
हो, हो, दादा,
स्लॅबला क्रॅक स्ट्रक्चर.
प्रत्येक अधिकारी आला का हेच सांगून जातो, आपण असं करू अक्षरशः काहीच करत नाही.
काय करतो? काय योग्य राहील ना?
काहीच नाही करते तुमचे अधिकारी अक्षरशः.
तुम्ही एक काम करा.
तुम्ही आहे ना आता दादांच्या याच्यात नाही जर मिळतात तुमचं सुलोचना तर आमचे सहा सात पिकअप बा निघाल्यात वरून प्रत्येक प- पालकाचे इथं परत तुमच्यापाशी आम्ही राडा करू
दोन दोन वर्ष होतात.
आणि त्याच्यामध्ये पोरं पण निघणार एक दोन तासात.
माझं काय म्हणणं स्ट्रक्चरली त्यांचं म्हणणं आहे का त्याच्यावर तुम्हाला स्टीलचं वजन घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे, कारण स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे. काय तर आता मग कोण कॉन्ट्रॅक्टर होता तेव्हाचा, त्याला पण शोधावं लागेल. हे सगळं तुम्हाला करावं लागेल. आणि जर फक्त पत्रे टाकून जर होत असेल तर आपण तातडीने कुठून तरी निधी आहे अरेंज करून तो विषय संपवून टाकू. मी वाटलं सी ओ साहेबांना सांगतो, सी एसमधून लाख दोन लाख रुपये खर्च करायला काही त्यांना अडचण येणार नाही, किंवा कुठून मानायचं ते आपण
जसं प्रस्ताव
दुसरा काय अ, पर्याय आहे त्याला?
कारण आता पण ठराव वगैरे केला होता अडीच लाख दोन छप्पन दोन छप्पन तरतूद केली होती ग्रामपंचायतीने.
ग्रामपंचायतनी नाही, ग्रामपंचायतनी नाही केली. ग्रामपंचायतीकडे काय पैसे असतात?
हे दिले तेच आम्ही ग्रामपंचायत
ग्रामपंचायत दिले ते.
एक लाख
हा. दीड लाख दिले, दीड लाख दिले.
पैसामधले पैसे दिले दादा आम्ही त्यांना. बरोबर सहकार्य करा तयार होतं त्यांना, तरी पण ते अजून दुर्लक्ष चाललंय.
हे दुरुस्त करून होणार आहे का?
दुरुस्त करून परत तर ते बिल्डिंग जरा जास्त दिवस झाले, त्याच्यामुळे परत लीक होण्याची शक्यता आहे.
अरे बाबा, जास्त कशा दिवसाची, पन्नास वर्षाची
पन्नास बिल्डिंग आहे दादा ती.
तेव्हा तुला समजलं नाही का? तेव्हा तुला समजलं नाही का?
हे असेच उत्तर देते आम्हाला.
तेरा चौदा वर्ष जुनी बिल्डिंग आहे ना, इतकं जुनी पण बिल्डिंग नाही.
पावसात बसवले.
नाही नाही आहे. इतकी नाही.
त्यांना फक्त आम्ही ताडपत्री टाकायला सांगितली होती, तरी ताडपत्री नाही टाकली. कमीत कमी तेवढं तर करायला.
व्हिडिओ साहेब, एवढ्या पावसाळ्यात किमान दोन ताडपत्र्यांची जरी व्यवस्था केली असती ना तरी
ती पण विनंती केली. सहा वेळेस पत्र त्यांच्याकडे.
त्याला खूप खर्च येईल.
लाख दोन लाख होईल.
नाही ना, लाख दोन लाखात होईल काय?
पत्र्याची खेळवरून डायरेक्ट मारायची.
पत्र्याला जास्त
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.